नमस्कार shetkari मित्रांनो, तर स्वागत आहे shetkari राजा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला बघूया आज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात होणार आहे खूप जोरदार पाऊस व कोणकोणत्या भागात राहणार आहे उघडीप. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण पाहू शकता सकाळच्या सत्रात पालघर, मुंबई आणि कोकणपट्टा व पुणा, नाशिक या काही भागांमध्ये पावसाच्या हलक्या सरी दाखवल्या आहे. त्याच ब-, ब-, संदर्भात आपल्या बंगालच्या उपसागरात जो कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे त्याचा प्रभाव हा खास करून विदर्भ व मध्य भारताकडे राहणार आहे. त्याचा मुख्यतः प्रभाव हा मध्य प्रदेश, त्याचबरोबर राजस्थान आणि गुजरात या दिशेने तो कमी दाबाचा पट्टा हा सरकणार आहे. कारण की अनेकदा असं होतं की ज्यावेळेस विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाब तयार होतो त्यावेळेस त्याचा मुख्यतः प्रभाव आपण पाहू शकता मॅपमध्ये देखील की हा याचा प्रभाव हा मध्य प्रदेशमध्ये जास्त करून राहणार आहे. तर अफवांवरती विश्वास ठेवू नका, जे काय आहे ते रितसर मी तुम्हाला सांगतोय, एक अभ्यास करून सांगतोय. कारण की कसं आहे, शेतकऱ्याला फसवणं म्हणजे जगाला फसवणं असं असते थोडक्यात. तर आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे जो आता एक बातम्या चालू आहे की वा कमी आपलं चक्रीवादळ येणार, तर मित्रांनो तसं देखील काही नाही, कोणत्याही प्रकारचं चक्रीवादळ येणार नाही आहे. कारण की आपल्याला देखील जाणवत आहे की वातावरणात हा मोठ्या प्रमाणात थंडवा निर्माण झाला आहे आणि ज्यावेळेस वातावरणात थंडवा निर्माण होतो त्यावेळेस पावसाचे प्रमाण हे कमी होते, वाढत नाही. आणि जो कमी दाब आपण पाहू शकता स्कायमॅट प्रणालीत जो कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार झाला आहे त्याचा मुख्यतः प्रभाव हा विदर्भात काही प्रमाणात आहे आणि संपूर्ण मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि तसंच बिहार, रा-, राजस्थान आणि गुजरातकडे याचा प्रभाव राहणार आहे. आणि महाराष्ट्राच्या फक्त कोकण किनारपट्टी म्हणजे कोकण पट्ट्यातच पावसाचा प्रभाव राहणार आहे, इतर तर पावसाची ही आपल्याला उघडीप जाणवणार आहे. त्यामुळे या shetkari मित्रांनी याची खात्री घ्यायची आहे, तो कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही आहे. येत्या दहा दहा दिवसाचा हा मित्रांनो अंदाज आहे आणि या दहा दिवसात काही चेंजेस होतील तर ते नक्कीच आपल्याला व्हिडिओ टाकून कळवले जातील. तर आपण पाहू शकता विदर्भात मात्र खूप जोरदार पाऊस होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.